आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
पॅरामाउंटअचीवमेंट बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड करिता गडचिरोली जिल्ह्यातून डॉक्टर प्रणय भाऊ खुणे यांची निवड. पॅरामाउंटअचीवमेंट बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड यांच्याकडून गडचिरोली जिल्ह्यातील डॉक्टर प्रणय भाऊ खुणे यांनी गडचिरोली जिल्ह्यात अत्यंत अतिदुर्गम भागात 750 किलोमीटरच्या वर रस्ते निर्माण केले व विविध ठिकाणी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत रस्त्याद्वारे कनेक्टिव्हिटी निर्माण केली. त्याचप्रमाणे गडचिरोली जिल्ह्यातील राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम तसेच जिल्ह्यातील अन्याय अत्याचाराच्या विरोधात न्याय मिळवून देण्यासाठी गडचिरोली जिल्ह्यातील अत्यंत दुर्गम, अतिदुर्गम भागात प्रत्यक्ष भेटी देऊन गोरगरीब आदिवासी सोबत संवाद साधला. त्यांनी विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी सातत्य प्रयत्न केले. सदर कार्य करत असताना अनेक वाहनांची तसेच मशिनरींची आजपर्यंत जाळपोळ सुद्धा झाली, परंतु न खचता त्यांनी शून्यातून आपले कार्य अविरत सुरू ठेवले. त्यांनी शेकडो कोटी रुपयांची उलाढाल असलेला खुणे कन्स्ट्रक्शन अँड कंपनी तसेच L. L. Dongarwar and construction company उत्कृष्टरित्या सुरू ठेवले. त्यांचे कार्य आजही अविरत सुरू आहे. तसेच त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्यासाठी त्यांची निवड करण्यात आली आहे. त्यांना महाराष्ट्र राज्यातून पॅरामाउंट बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे. याबद्दल त्यांचे राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर भारत खटे, राहुल भाऊ झोडे, प्रवक्ता ज्ञानेंद्र विश्वास, मुख्य सल्लागार देवानंद भाऊ खुने, राष्ट्रीय महिला आघाडी अध्यक्षा पौर्णिमा विश्वास, विदर्भ कार्यकारी अध्यक्ष नेताजी सौंदरकर, विदर्भ अध्यक्ष जावेद सय्यद, जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा मनीषा मडावी, भंडारा जिल्हाध्यक्ष नंदुभाऊ समरेद, गोंदिया जिल्हाध्यक्ष गुड्डूभाऊ खुने, युवा मानवाधिकार संघटना अध्यक्ष पारसभाऊ खुने, जिल्हा अध्यक्ष रमेश अधिकारी, जिल्हा सचिव प्रकाश थोल, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा वाघाडे, नानू उपाध्ये, तालुका अध्यक्ष कालिदास बनसोड, भीमराव वनकर, तालुका अध्यक्ष रुपाली कावळे, नागेश मडावी यांनी केले आहे. तसेच राष्ट्रीय मानवाधिकार संघटना महाराष्ट्र प्रदेश व जिल्हा गडचिरोलीच्या वतीने त्यांचे खूप खूप अभिनंदन करण्यात आले.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.